आई तू जिजाऊ हो आणि मला शिवबा कर. आई तू जिजाऊ हो आणि मला शिवबा कर. अंधारातून चालताना फक्त माझा हात धर. अंधारातून चालताना फक्त माझा हात धर. जिजाऊ तुम्हीच अस्मिता, तुम्हीच आमची शान. जिजाऊ तुम्हीच अस्मिता, तुम्हीच आमची शान. घडविला तुम्ही एक हिरा, ज्याचा आम्हा सर्वांना अभिमान, ज्याचा आम्हा सर्वांना अभिमान. मराठवाड्याच्या होत्या त्या सून, विदर्भाच्या होत्या लेक. मराठवाड्याच्या होत्या त्या सून, विदर्भाच्या लेक. रयतेचे राज्य उभं करण्यासाठी त्यांच्याच उपस्थितीत झाला स्वराज्याचा राज्याभिषेक, स्वराज्याचा राज्याभिषेक. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीचे माया कधी तुटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही, मिटणार नाही. डंका जिजाऊच्याच नावाचा आजही वाजतो जगती. ज डंका जिजाऊच्याच नावाचा आजही वाजतोय जगती. घालुनी स्वराज्याचा पाया घडविले तिने छत्रपती, घडविले तिने छत्रपती. पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. पेच प्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही. संकटांचा सामना केला, नुसती चिंता केली नाही. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. मुजरा माझा त्या जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, शिवबांनी. इतिहासा तू वळूनी पहा पाठीमागे जरा. इतिहासा तू वळूनी पहा पाठीमागे जरा. झुकून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा.
जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, स्वराज्याचा ठेवा. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली, नवी पहाट झाली. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. जननी मराठा साम्राज्याची सारुणी बाजूस राजघराणी. जननी मराठा साम्राज्याची सारुणी बाजूस राजघराणी. जनतेच्या खऱ्या न्यायाखातर लढा लढली ही रणरागिणी, लढा लढली ही रणरागिणी. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती, आहे आज त्यांची जयंती. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचेच असावे लागते. वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचेच असावे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते, मान आमची सदैव झुकते. जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून.
जिजाई तुझ्या स्वप्नाला तू हिमतीचे आणि संस्काराचे बळ दिले. जिजाई तुझ्या स्वप्नाला तू हिमतीचे आणि संस्काराचे बळ दिले. तुझ्या आशीर्वादानेच शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली. संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली. कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली. कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली. धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली. धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पाठ झाली. स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पहाट झाली. नवी पहाट झाली. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.